तापमान 45 अंशावर पोहोचले असतानाही अकोला जिल्हा परिषद मुख्यालयातच पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवत आहे. कर्मचारी आणि नागरिक तहानलेले फिरत असून प्रशासन मात्र गप्प आणि निष्क्रिय असल्याची संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. अकोला जिल्ह्यात उन्हाचा कडाका वाढत असताना जिल्हा परिषद मुख्यालयातच पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. तापमान 45 अंशावर असताना कर्मचारी आणि नागरिक दोघेही पाण्यासाठी हवालदिल झालेत. विशेष म्हणजे ग्रामीण भागात पाणी पुरवठा करणारा हाच विभाग स्वतःच्या कार्यालयात प्यायला पाणी मिळेनासं झालंय. कार्यालयातील वॉटर कूलर बंद अवस्थेत असून कर्मचारी कार्यालयीन वेळेत पाण्यासाठी बाहेर धाव घेत आहेत. काही विभागांनी स्वतःच्या खिशातून पैसे काढून विकतच पाणी आणावं लागतंय. नागरिकही कामासाठी आले असता तहानलेले परत जातात. अशा स्थितीत पिण्याचे पाणी ही मूलभूत गरज असूनही प्रशासनाची या समस्येकडे पूर्णतः दुर्लक्ष सुरू आहे. कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे तर नागरिक संतप्त आहेत. पाण्याविना त्रस्त झालेल्या यंत्रणेकडून इतरांना पाणी पुरवठा अपेक्षित ठेवायचा का, असा सवाल आता उपस्थित होतोय. जिल्हा परिषदेने तात्काळ लक्ष घालून वॉटर कूलर सुरू करणे, पर्यायी पाणी पुरवठा उपलब्ध करून देणे गरजेचे ठरत आहे.